पेल्हारची गावदेवीसुद्धा भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे त्रस्त. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai virar महापालिका क्षेत्रातील पेल्हारमधील केवळ आदिवासींवरच नाही तर त्यांच्या देवस्थानावर देखील महापालिकेच्या भ्रष्ट कारभाराचे सावट आलेले आहे. आदिवासी पाड्यातील देवस्थानची जमीन देखील अतिक्रमण बाधित झालेली आहे. नेमका हा तपशील काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आता आपण आहोत पेल्हारच्या महापालिकेच्या कार्यालयासमोर. इथे पाहू शकता आपण की ही जी काही जागा आहे ती गावदेवीची आहे आणि हे पेल्हार प्रभाग समितीचं जे काही महापालिकेचं कार्यालय आहे तेही गावदेवीच्याच जागेत बांधण्यात आलेलं आहे. मात्र ह्या महापालिकेच्या बाजूला असूनही इथे जे काही बेकायदा बांधकाम होत आहे त्यावर महापालिकेचं नियंत्रण नाहीये. यावरील अधिक तपशील जाणून घेऊयात.
मी पेल्हार आदिवासी गावापाड्यातला सचिन मोरे. आम्ही बघतोय की आमची गावदेवी कुलदेवी आहे. त्या जो गावाची देवीची जागा आहे, जो सातबारा आहे तो देवीच्या नावावरती आहे. काही लोकांना याचा सांभाळ करण्यासाठी त्यांना दिलेले आहे, पण ती काय बघताय तुम्ही की काही आता बहुतेक वर्ष काही वर्षामध्ये इथे खूपच प्रमाणावरती अतिक्रमण झालेले आहे. महानगरपालिका ऑफिसच्या पाठीमागे जे अतिक्रमण झाले आहे त्याच्यावरती महानगरपालिका काही कारवाई करत नाही आहे. ते डोळे झाकून बंद ठेवून हे म्हणजे बघायचं झालं तर लक्ष घालत नाही आहे. मला वाटतं काय जर कारवाई करायला गेला तर मला असं सांगायचं आहे की कुठल्या राजकीय पक्षाचा काही दबाव आहे का महानगरपालिकेवरती, काही कोणाचा काही दबाव येतो का? कारवाई का नाही करताय याचा आम्हाला उत्तर पाहिजे महानगरपालिकेकडून.
या मतदानाच्या प्रक्रियेवर जो बहिष्कार टाकलेला आहे त्या संदर्भातील आहे. येथील या पेल्हारमधील जे आदिवासी पाडे आहेत आणि इथली जी आदिवासी लोकवस्ती आहे, साधारण 5000हून अधिक नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय शासनाला कळवलेला आहे. त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे की या पेल्हार आणि 17 पाड्यातील आदिवासींचं जगणं कठीण झालेलं आहे. इथला आदिवासी अडचणीत आलाय आणि आदिवासींची संस्कृती अडचणीत आलाय. आदिवासींचा जो देव धर्म जो आहे तोही अडचणीत आलेला आहे. हे जे मंदिर आहे हे पेल्हारमधील आदिवासींचं देवस्थान आहे. ही पेल्हारची गावदेवी आहे. या गावदेवीची जी काही या परिसरात जी जमीन आहे ती जमीन अतिक्रमण बाधित होते. महापालिकेच्या कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये ही जमीन आहे, म्हणजे महापालिकेचं कार्यालयच या गावदेवीच्या जमिनीत आहे. महापालिकेच्या कार्यालयाच्या लगत असलेलं गावदेवीचं जे जमिनीचं क्षेत्र आहे ते दररोज अतिक्रमणाने बाधित होत आहे. महापालिकेचे अधिकारी नेमके कुणासाठी काम करतायत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी आपली कार्यपद्धती सुरू ठेवलेली आहे त्यामुळेच इथल्या आदिवासींवर मतदानावर बहिष्कार टाकण्याची वेळ आलेली आहे. इथल्या आदिवासींना पिण्याचं पाणी मिळत नाही, इथल्या आदिवासींना रस्ता नाही, इथल्या आदिवासींसाठी शौचालय नाही, इथल्या आदिवासींसाठी गटाराची व्यवस्था नाही. ग्रामपंचायतीच्या आस्थापनेच्या काळामध्ये ज्या नागरी सोयी सुविधा होत्या त्यानंतर महापालिकेची इथे आस्थापना आली. महापालिका आल्यानंतर गेल्या 10 वर्षात कोणत्याही सोयी सुविधा इथल्या आदिवासींना मिळालेल्या नाही. परंतु महापालिकेचा जो वाढीव टॅक्स आहे, महापालिकेचे ज्या ज्या नियम अटी शर्ती आहेत त्या आदिवासींसाठी बंधनकारक आहे. परंतु महापालिकेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या लुटारू कारभारामुळे इथल्या आदिवासींचं जगणं कठीण झालंय आणि या गावदेवीचं अस्तित्व सुद्धा संपुष्टात येईल अशी भीती आदिवासींच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. शेवटी इथल्या आदिवासींनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथल्या आदिवासींसोबत चर्चा केली, परंतु इथल्या आदिवासींचं त्यात समाधान होत नाही. कारण या ठिकाणी जो आदिवासी मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी तयार झालेला आहे ती भूमिका घेण्याची वेळ इथल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांमुळे इथल्या आदिवासींवर आलेली आहे. त्यामुळे इथला जो काय महापालिकेचा जो अधिकारी आहे तो इथल्या आदिवासींचं समाधान करू शकणार नाही. त्यामुळे इथल्या आदिवासींचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत या palghar जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी यांच्यासोबत चर्चा करत नाही, त्यांना आश्वस्त करत नाही, तोपर्यंत यांचा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय कायम राहणार आहे.
याबाबत महापालिकेत तक्रार करूनही अद्याप आदिवासींच्या या समस्यांबाबत त्यांच्याशी चर्चा करण्याची, त्या समस्यांचं निरसन करण्याची तसदी घेण्यात आलेली नाही. अशा प्रकारे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या लुटारू कारभारामुळे येथील आदिवासींचं जगणं कठीण झालंय. यावरील तुमचं मत comment द्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.